जालना जिल्ह्यातील महाकाळ येथील कर्मयोगी अंकुशराव टोपे समर्थ सहकारी साखर कारखान्याला जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी भेट देऊन कारखाना परिसरातील स्वरूप असलेल्या वीज निर्मिती प्रकल्प, इथेनॉल डिझलरी प्रकल्पाला भेट देऊन पाहणी केली.
ऊसापासून साखर तसेच उपपदार्थ निर्मितीची सर्व प्रक्रिया समजावून घेतली. कारखान्याचे कार्यकारी संचालक दिलीप पाटील यांनी सर्व प्रकल्प दाखवून मीना यांना सर्व माहिती दिली. मीना यांनी कारखान्याचे कामगार तसेच ऊसतोड मजूर यांच्याशी देखील संवाद साधला. प्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष तथा जालना मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन सतीश टोपे, जिल्हा आरोग्य अधिकारी जयश्री भुसारे, कार्यकारी अभियंता सविता सरलग, मुख्य लेखा अधिकारी राजू सोळुंके, अंबडचे गटविकास अधिकारी विवेक जमदाडे, विस्तार अधिकारी वसंत बनाटे, अभियंता संजय कापसे, किरण चंदन, महाकालचे सरपंच दत्तात्रय फुलझके, उपसरपंच आबासाहेब लहाने, माजी सरपंच अशोक चिमणे, कारखान्याचे कार्यकारी संचालक बी टी पाटील, संचालक रजुद्दीन पटेल, अशोक आघाव यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.